चीनमध्ये H M P V व्हायरसनं धुमाकूळ घातलाय. अशातच आता भारतात देखील एच एम पी व्ही व्हायरसचा रुग्ण सापडलेला आहे. H M P V virus भारतात पोहोचला असून त्याचा पहिला रुग्ण सापडला असल्याची माहिती आहे. एका आठ महिन्याच्या मुलीला याची लागण झाल्याचं सांगण्यात येत आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. ज्याची भीती होती तेच घडलेलं आहे. ही मोठी बातमी आहे. चीनमधील विषाणू आता भारतात दाखल झालेला आहे. एच एम पी व्हीचा पहिला रुग्ण बेंगळुरात आढळलेला आहे. बेंगळुरूमधील रुग्णालयात एका आठ महिन्यांच्या मुलीमध्ये एच एम पी व्हीच्या व्हायरसची लागण झाल्याचं आढळून आलेलं आहे. दरम्यान आरोग्य मंत्रालयाच्या सांगण्यानुसार त्यांच्या लॅबमध्ये याची चाचणी केली गेली नाही. या प्रकरणाचा रिपोर्ट एका खासगी रुग्णालयात करण्यात आलाय. H M P V virus हा सहसा फक्त लहान मुलांमध्ये आढळतो. सर्व फ्लू निमोनियांपैकी झिरो पॉईंट सात टक्के एच एम पी व्हीचा वाटा आहे. या व्हायरसला मेटान्युमोव्हायरस किंवा एच एम पी व्ही असं म्हटलं जातं, ज्याची लक्षणं सामान्य सर्दीसारखी असतात. सामान्य प्रकरणांमध्ये यामुळे खोकला, नाक वाहणं किंवा घसा खवखवणं यासारखी लक्षणं दिसून येतात. एच एम पी व्ही संसर्ग लहान मुलं आणि वृद्धांमध्ये गंभीर असू शकतो. या व्हायरसमुळे रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत असलेल्या लोकांमध्ये गंभीर आजार होऊ शकतात.